नमस्कार माझ्या छोट्या मित्रांनो आणि पालक आणि शिक्षक बंधू भगिनींनो. तर आज आपण अंगणवाडीसाठी तसेच इयत्ता पहिलीसाठी सव्वीस जानेवारीसाठी करायचं छोटंसं भाषण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सव्वीस जानेवारी भाषण. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मित्रांनो, नमस्कार. माझे नाव, इथं पूर्ण नाव सांगायचं आहे. मी इयत्ता अंगणवाडीची किंवा पहिलीची विद्यार्थी विद्यार्थिनी आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. परंतु स्वतंत्र झालेल्या भारत देशाला चालवण्यासाठी कोणताही कायदा नव्हता, म्हणूनच संविधान तयार करण्यात आले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून संपूर्ण भारत देशात ते लागू केले गेले आणि म्हणूनच हा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा केला जातो. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच तर आहे भारत देश महान, भारत देश महान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.